नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासोनी चांगू, त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक एकशे बेचाळीस. गीतेतील मूळ संस्कृत श्लोकाचं विवरण करताना ज्ञानेश्वरांनी जरुरीप्रमाणे संक्षेप विस्ताराचं धोरण ठेवलं आहे. मूळ श्लोकावर त्यांनी जिथं थोडक्यामध्ये भाष्य केलं आहे अशा मोजक्या स्थळांपैकी एक स्थळ या ओवीच्या निमित्तानं आपल्या पुढे आलं आहे. बाराव्या अध्यायातील बारावा श्लोक मनाच्या शांतीचं महत्त्व सांगणार आहे. अभ्यासापेक्षा ज्ञान गहन आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. कर्मफलाचा त्याग ध्यानाहून चांगला आहे आणि त्या त्यागापेक्षा देखील शांती श्रेष्ठ आहे, असा त्या मूळ श्लोकाचा अर्थ आहे. केवळ तीन ओव्यांमध्ये ज्ञानेश्वरांनी या श्लोकावरचं आपलं विवरण दिलं आहे. मुळातल्या श्लोकाचा शब्दशः अर्थ सांगावा अशाच स्वरूपाचं हे विवरण आहे. अगदी साध्या आणि सोप्या शैलीमध्ये श्लोकाचा भावार्थ ज्ञानेश्वरांनी दिला आहे. श्रीकृष्णांच्या तोंडून हा आशय ज्ञानेश्वर स्पष्ट करतात. भगवंत म्हणतात, अर्जुना, सगळ्या योगांमध्ये कर्मफळाचा त्याग हा आघाडीचा योग आहे. या योगाची साधना करताना कर्म हातून सुटतं, मग ते माणसाला बाधत नाही. वेळूच्या बनाला एकदाच फूल धरतं तसं आहे. हाच जन्म अखेरचा, पुन्हा काही शरीराच्या गावी यावं लागत नाही. हा सुद्धा एक अभ्यासच आहे. त्यामुळे माणूस ईश्वराच्या ज्ञानापर्यंत येऊन पोहोचतो. मग ज्ञानाचा हात धरून ध्यानाच्या भेटीला जाता येतं. सगळे भाव ध्यानामध्ये विलीन झाले की फळाचा त्याग साधतो. त्या त्यागामुळं शांती आपलीशी होते. या सगळ्या पायऱ्या एकीपेक्षा एक वरचढ अशा आहेत.